सांगली शहरासह ग्रामीण भागात बेकायदा देशी औषध विक्री करून मानवी जीवनास धोका निर्माण करणाऱ्यांच्यावर कारवाई करावी, या मागणीचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षातर्फे आरोग्य अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी निवेदनात म्हटलंय की सांगली शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात देशी औषध विक्री करणारे तसेच आवश्यक शैक्षणिक पात्रता धारण न करता धन्वंतरी आयुर्वेदिक औषधालय, रुचिरा लॉजिंग बोर्डिंगच्या खाली बाजूस या पत्त्यावर व आणखी याच नावाखाली विविध ठिकाणी दुकाने स्थापन करून रुग्णांवर औषधोपचार केले जात असून यामध्ये अनेक रुग्ण दगावलेले आहेत. गरजवंत रुग्णांच्या नातेवाईकांकडून हजारो रुपये उकळले जात आहेत. जिल्ह्यातील संबंधित यंत्रणेकडून अशा बेकायदेशीर कृत्यास नियोजनबद्ध बगल देऊन रुग्णांच्या जीवानिशी छेडछाड करण्याचा प्रयत्न होत असून यास आळा घालण्यात यावा. त्यासोबत जे मालक अशा बेकायदा औषधालयासाठी जागा भाड्याने देतात त्यांच्यावरही योग्य ती कारवाई करण्याची गरज आहे, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वतीने या निवेदनाद्वारे आरोग्य अधिकारी यांच्याकडे करण्यात आली. कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष अजय उबाळे, सचिन ऐवळे, किशोर मुळीक, प्रमोद कांबळे, दिनेश सांबळे, सुरेश पाटील आदी उपस्थित होते.
बोगस औषधाचे साठा भरपूर आहे. या बोगस औषधामुळे लोकांच्या आरोग्यास धोका होत असून लोक दगावायला लागले, मृत्यू व्हायला लागला लोकांचा आणि अशा प्रमाणात हा साठा भरपूर लोकांच्याकडे आहे. यांच्यावर कारवाई करायला पाहिजे म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे व त्यांनी कारवाई न केल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आम्ही आंदोलनाचा इशाराही दिलेला आहे.